नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात या आठवड्यात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आणि शारदीय नवरात्रीच्या तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. 21 तारीख, या महिन्याची 21 तारीख किंवा 21 सप्टेंबर 1968 R&AW या संस्थेची स्थापना झाली. आजपर्यंतचा तिचा प्रवास नेमका कसा आहे किंवा ही संस्था स्थापन करण्यामागे नेमकी काय भूमिका त्यावेळेला बघायला मिळाली होती, या सगळ्याचबद्दल आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत आणि यासाठी मार्गदर्शन करणार आहेत भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले सर. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत आणि तुम्हालाही नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार, आपल्या सगळ्या प्रेक्षकांना नवरात्रीच्या शुभेच्छा.
सर, R&AW ची स्थापना 21 तारखेला म्हणजे 1968 साली झाली होती. रविवारी त्याला जवळपास 57 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर हा सगळा प्रवास नेमका कसा होता किंवा IB भारतामध्ये असताना त्या काळामध्ये R&AW ची स्थापना करण्यामागचा नेमका उद्देश काय होता?
याच्यामध्ये एक थोडासा वेळ लागेल हे याचं एक विश्लेषण द्यायला किंवा त्याचं बॅकग्राऊंड देण्यासाठी, की 1962च्या लढाईमध्ये चीनने जेव्हा भारताला परास्त केलं, पराभूत केलं तेव्हा आणि 1965च्या लढाईमध्ये जेव्हा भारताकडे इंटेलिजन्स पाकिस्तानच्या बाबतीत किंवा पाकिस्तानकडे किती अस्त्रशस्त्र आहेत, नवीन त्यांना किती रणगाडे दिले गेलेत अमेरिकेकडनं किंवा किती दिवसाचा दारुगोळा त्यांच्याजवळ आहे, हे सगळ्याचं माहिती IBनी त्यावेळेस म्हणजे इंटेलिजन्स ब्युरो ही एकमात्र Intelligence Agency, गुप्तचर संघटना ज्याला म्हणतात, ती भारतात होती. ती ब्रिटिशांनी त्याची स्थापना केलेली होती आणि त्यांच्याकडनं बऱ्याचशा चुका झाल्या 62च्या लढाईमध्ये आणि 1965च्या लढाईमध्ये. तर त्यावेळेस मग लोकांच्या मनात सरकारमध्ये असं यायला लागलं की बाबा हा फार मोठा म्हणजे कामाचा जो एक व्याप आहे इंटेलिजन्सच्या बाबतीत हा फार मोठा आहे, की एक्सटर्नल इंटेलिजन्स बाहेरच्या आपल्या आजूबाजूला देशाच्या आजूबाजूला देशांमध्ये काय होतंय किंवा अमेरिका काय करतंय, म्हणजे त्याचं विश्लेषण करण्यासाठी म्हणून IB कडे क्षमता कमी पडतंय, माणूसबळ कमी पडतंय. आणि एक हे कारण झालं म्हणून असा विचार केला गेला की दुसरी एक संस्था व्हायला पाहिजे जी भारताच्या बाहेरच्या माहितीसाठी आणि विश्लेषण करण्यासाठी, की भारत विरुद्ध किंवा भारताच्या सपोर्टमध्ये काय कामं चालू आहेत बाहेर किंवा कुठल्या कारवाया सुरू आहेत, कुठली कारस्थानं सुरू आहेत, हे सगळं करण्यासाठी एक एक्सटर्नल इंटेलिजन्स एजन्सीची स्थापना करायला पाहिजे, असा एक विचार 65च्या लढाईनंतर सुरू झाला होता. त्याच्यातच झालं काय की 1965 मध्ये YB Chavan ते संरक्षण मंत्री होते आपले यशवंतराव चव्हाण आणि त्यांनी खूप चांगली कामगिरी केली होती. त्याच्यामध्ये भारतीय सैनिकांना, भारतीय सैन्याला त्या पराभवातनं उभं करणं आणि Pakistan बरोबर ते युद्ध जिंकणं 1965 मध्ये. 62चा पराभवाचा जो काही इफेक्ट होता तो त्यांनी मागे सोडला आणि खूप चांगल्या रीते त्यांनी संरक्षण मंत्रालय चालवलं. तर त्यांचं वर्चस्व, त्यांचा दबदबा वाढलेला होता. आणि मग जानेवारी 1966 मध्ये जेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या, त्यावेळेस त्यांची स्वतःची राजकीय ताकद किंवा राजकीय स्टँडिंग ज्याला म्हणतात, स्टेटस, तो इतका नव्हता. हे सगळे जुने लोक तेव्हा खूप होते. मोरारजी देसाई, यशवंतराव चव्हाण, स. का. पाटील, असे सगळे बरेचसे लोक, कामराज, के. कामराज, शास्त्रींचं देहांत झाला होता, लालबहादूर शास्त्रींचा जानेवारीमध्ये. पण तरी त्यांना त्यावेळेस त्यांनी इंदिरा गांधींना पंतप्रधान बनवलं. तर इंदिरा गांधींना आता असं वाटायला लागलं की YB चव्हाणांना मग त्यांनी संरक्षण मंत्रालयातनं त्यांना गृह मंत्रालयात पाठवलं पंतप्रधान झाल्यानंतर. आणि गृह मंत्रालयाकडे IBचा डायरेक्टर जो असतो तो नेहमी रिपोर्ट करतो. पारंपरिकरित्या जी काही व्यवस्था होती त्याच्यामध्ये IBचा डायरेक्टर गृहमंत्र्यांना रिपोर्ट करतो. रोज सकाळी त्यांना रिपोर्ट दिला जातो. तर इंदिरा गांधींना ही भीती वाटायला लागली की माझ्यावरती सुद्धा ते, माझ्या मागे सुद्धा ते लोक हेर लावतायत आणि माझ्या विरुद्ध त्यांच्याकडनं कारवाया केल्या जातील, असं त्यांना जी भीती होती, एक इन्सिक्युरिटी होती, त्या कारणाने त्यांनी त्यांच्याबरोबर जे RN काव, रामनाथ काव, जे त्यांच्या वडिलांच्या वेळेपासून आणि काश्मीरी ब्राह्मण असल्यामुळे नेहरू परिवाराच्या जवळ असलेले एक IBचे अधिकारी होते, आणि PN Haksar जे त्यांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी झाले, त्यांच्यापेक्षा मोठे होते आणि जुने म्हणजे ब्युरोक्रॅट होते. त्या दोघांनी मिळून ठरवलं की नाही, एक एक्सटर्नल Intelligence Agency आपण त्याची सुरुवात करावी. त्या बॅकग्राऊंडमुळे IBचा जो एक भाग होता, याच्यात त्यांना म्हणायचं की IBचं एक्सटर्नल इंटेलिजन्स बघणारी जी एक जो विभाग होता, त्या विभागाला त्याच्यातनं बाहेर काढून R&AW म्हणजे Research And Analysis Wing असं नाव दिलं गेलं आणि त्याची स्थापना 21 सप्टेंबर 1968 मध्ये झाली. त्याच्यामध्ये पहिले जे काही ऑफिसर्स होते ते सगळे IB मधनं R&AW मध्ये आले आणि मग पुढे त्याची वाटचाल सुरू झाली.
तुम्ही आता IB मधनं काही ऑफिसर्स इकडे आले असं म्हणालात. नेमके कोणते कोणते ऑफिसर्स त्यावेळेला होते किंवा कोणाकोणाचा हातभार R&AWच्या स्थापनेमध्ये लागलेला होता असं तुम्हाला वाटतं?
तर RN काव तेव्हा त्या एक्सटर्नल इंटेलिजन्स विंग जी होती IBची, म्हणजे बाहेरच्या देशामध्ये गुप्तचर कारवाया करण्यासाठी किंवा हेरगिरी करण्यासाठी जे होते त्या विभागाचे ते हेड होते. आणि त्यांच्या हाताखाली नंबर 2 एक ऑफिसर होते के. शंकरन नायर म्हणून. तर शंकरन नायरला आणि त्यांचा म्हणजे संबंध चांगलेच होते, पर्सनल संबंध चांगले होते, पण शंकरन नायर एक खूप इफेक्टिव्ह ऑफिसर पण होते. आणि पाकिस्तानच्या बाबतीत त्यांचा जो अभ्यास होता तो दुसरा कोणाचाच तेवढा अभ्यास नव्हता तेव्हा IBमध्ये. म्हणून मग त्यांना पण त्यांनी रिक्वेस्ट केली की तुम्ही या माझ्याबरोबर, आणि मग ते पण आले. आणि मग त्यांच्याबरोबर जेवढे काय छोटे त्यांच्या हाताखालचे ऑफिसर्स होते ते किंवा इव्हन सबऑर्डिनेट स्टाफ होता तो बराचसा आला. आणि अगदी छोट्या प्रमाणावरती त्याची सुरुवात झाली, पण आता त्याच्यानंतर ती संघटना वाढली. त्याच्यानंतर आता 57 वर्ष ते बाहेरच्या याच्या देशांच्या माहितीसाठी किंवा तिथल्या सिक्रेट गोष्टी आणण्यासाठी, त्याची माहिती आणण्यासाठी म्हणून काम करतात.
त्यांच्या कामकाजाची पद्धत सुरुवातीच्या काळात कशी होती? म्हणजे आत्ता जशा पद्धतीने काम आहे तशाच पद्धतीचं काम अगदी सुरुवातीपासून झालं होतं? कारण नावामध्येच त्यांच्या अनालिसिस हा शब्द सुद्धा आलेला आहे, त्यामुळे मी हा प्रश्न खास करून विचारते सर.
त्यावेळेस ते नाव याच्यासाठी दिलं गेलं की बऱ्याच वर्ष लोकांना अशा एका संघटनेची स्थापना झाली आहे हे माहिती नव्हतं सरकारच्या बाहेर. सरकारमध्ये सुद्धा, भारतीय सरकारमध्ये सुद्धा काही म्हणजे अगदी हाताच्या बोटावर मोजता येण्यासारखे लोकांनाच याची माहिती होती. त्यांना सगळ्यांना वाटायचं हे IBचेच लोक दुसरीकडे बसतायत, कारण तेव्हा भारत एवढा ताकदवर नव्हता किंवा भारताच्या विरुद्ध काम करणाऱ्या ताकदी जास्ती ताकदवर होत्या, म्हणून ते कोणाला ते एवढं माहिती नव्हतं. त्यांची काम करण्याची पद्धत अगदी गुप्त होती. आणि पण त्याच्यामध्ये मुख्य कार्य त्यांचं हे होतं की माहिती तर येईल, बऱ्याच ठिकाणून येते, ओसिंट म्हणतात ज्याला, ओपन सोर्स इंटेलिजन्स, म्हणजे तेव्हा वर्तमानपत्र वाचली, काही लेख वाचले, सायंटिफिक जर्नलमध्ये काही वाचलं, किंवा जेन्स डिफेन्स वीकलीमध्ये Pakistan चायनामध्ये काय खरेदी करतायत काय नाही हे वाचलं, त्याच्यातनं विश्लेषण करून त्याचा निष्कर्ष काढणं आणि मग त्याच्यावरती सरकारला त्याचा एक उपदेश देणं किंवा सरकारला सल्ला देणं, हे कार्य R&AW करायचं असं ठरलं होतं. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना असं वाटतं की R&AW म्हणजे जेम्स बॉन्डसारखं कोणतरी हेर असतील, बाहेर काम करतील. ते सगळं नंतर होत गेलं हळूहळू, पण ते फार एक छोटासा हिस्सा असतो त्या कामाचा. पण मुख्य काम असतं की वेगवेगळ्या डिव्हिजन्समधले R&AW जेवढे वेगवेगळे डिव्हिजन्स आहेत त्यांच्यामध्ये प्रत्येकाला जबाबदारी दिली गेलेली की फिजीमध्ये काय चाललंय, ऑस्ट्रेलियामध्ये काय चाललंय. बऱ्याच ठिकाणी त्यांच्या आता पोस्टिंग झाल्या, तेव्हा खूप सिस्टमॅटिकली RN काव आणि शंकरन नायरनी त्या देशांमध्ये कुठल्या देशांमध्ये आपले लोक पाहिजेत याचा विचार करून त्यांना पोस्ट केलं तिथे. आणि MEA म्हणजे एम्बसीमध्ये त्यांना ठेवलं गेलं. तर बरेच वर्ष एम्बसीमध्ये आपल्या म्हणजे काय राजदूत असतात त्यांच्याबरोबर ते लोक काम करायचे, पण कोणालाही माहीत नव्हतं की R&AWचे ऑफिसर्स आहेत. त्यांना सगळ्यांना वाटायचं हे परराष्ट्र मंत्रालयाचेच ऑफिसर्स आहेत म्हणून. अशा प्रकारे याची सुरुवात झाली.
सर, 68 साली R&AW ची स्थापना झाली आणि लगेचच 71 साली पाकिस्तानची फाळणी हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न त्यावेळेला R&AW ने हाताळलेला होता आणि त्याच्यानंतर सिक्कीमचा प्रश्न, याबद्दल काय मार्गदर्शन कराल?
तर झालं काय की जेव्हा R&AW स्थापना झाली त्यावेळेस त्यांच्याकडे ऑफिसर्सकडे विश्लेषण करणारे कार्यकर्ते कमी होते किंवा कर्मचारी कमी होते. तर बऱ्याच ठिकाणी एकाच माणसाला IBचं आणि R&AWचं काम दिलं जायचं किंवा चार्ज दिला जायचा. तर त्याच्या अंतर्गत, त्या धोरणाच्या अंतर्गत कलकत्त्यामध्ये एक PN Banerjee म्हणून एक ऑफिसर होते. ते IBचं पण काम बघायचे, तिथल्या रिजनल ऑफिसचं, आणि R&AWचं पण काम बघायचे. आणि त्यांनी RN काव बरोबर आधी काम केलेलं होतं. तर त्यांनी RN कावला सांगितलं की ईस्ट Pakistan, पूर्व Pakistan जी आहे त्यावेळेस बांगलादेशच्या आधीची गोष्ट आहे, याच्यामध्ये बरेचसे सध्या उद्वेग सुरू आहे, बऱ्याच संतोष आहे लोकांमध्ये. आणि तिथले जे नेते आहेत शेख मुजीबुर रहमान, ते खूप सध्या खूप त्यांना सपोर्ट आहे, पॉप्युलर सपोर्ट आहे, तर आपण त्यांच्याकडे लक्ष ठेवूया म्हणून त्यांना ती जबाबदारी दिली गेली. आणि PN बॅनर्जींनी शेख मुजीबुर रहमान बरोबर आपले स्वतःचे पर्सनल व्यक्तिगत संबंध खूप चांगले केले, बनवले. ते घरच्यासारखे, त्यांच्या घरगुती माणसासारखे त्यांच्याबरोबर वागायचे, त्यांच्याकडे जायचे. त्यामुळे त्यांना तिथली सगळी माहिती मिळत गेली आणि त्यामुळे त्यांना मग पूर्ण जेव्हा तिथे निवडणुका झाल्या पाकिस्तानमध्ये, अनडिवायडेड पाकिस्तानमध्ये 1970मध्ये, तेव्हा अवामी लीगला हे मिळालं, बहुमत मिळालं. जे वेस्ट Pakistan मध्ये म्हणजे झुल्फिकार अली भुट्टो आणि याया खान या दोघांनाही ते मान्य नव्हतं. त्यांनी म्हटलं की हे बंगाली लोक जे आपल्यापेक्षा इन्फिरियर आहेत, हे लोक आमच्यावरती कसं राज्य करू शकतात, त्यांचे ते पंतप्रधान बनू शकणार नाहीत. म्हणून ते क्रॅकडाऊन झालं. ह्याच्यामध्ये आर्मी लावली गेली ढाक्याला आणि बाकीच्या शहरांमधनं ईस्ट Pakistan मध्ये, जे आता बांगलादेश आपण त्याला देश म्हणून ओळखतो. तर तेव्हा मग R&AWनी पुष्कळ कार्य केलं त्याच्यामध्ये. तिथल्या मुक्तीबाहिनीला ट्रेन केलं, तिथले सॅबोटॅज केलं बऱ्याचशा गोष्टी पाकिस्तानी आर्मीच्या विरुद्ध. अशा काही काही गोष्टी तिथे होत गेल्या आणि त्या प्रकारे मग त्याच्यामध्ये R&AWचा हातभार लागला बांगलादेशचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी.
सर, सिक्कीम राज्य सुद्धा भारतामध्ये विलीन करण्यामध्ये R&AW ची महत्वाची भूमिका होती असं म्हटलं जातं, ती नेमकी कशी होती?
सिक्कीम राज्याचं त्याचं जर भौगोलिक स्थान आपण जर बघितलं तर ते तिबेटच्या सीमेला लागून आहे. जसं भूटान आहे तिबेटच्या, म्हणजे तिबेट म्हणजे तेव्हा चायनाने हस्तगत केल्यामुळे चायनाच्या सीमेला लागून झालं आणि तेव्हा तिथे ते संस्थान होतं, सिक्कीमचं जे राज्य होतं त्यावेळेस. आणि त्या संस्थानिक तिथले जे होते पौड्याल, आपले चोग्याल, ते त्यांची बायको अमेरिकन, दुसरी बायको अमेरिकन होती आणि त्यावेळेस ते लोक चीनला मदत करण्याच्या मागे लागलेले होते. हा भारताला फार मोठा धोका होता. म्हणून तिथे आणि त्यांच्या विरुद्ध, त्या राज्यकर्त्यांविरुद्ध बराचसा असंतोष परत खूप उफाळून आलेला होता. तर त्या असंतोषाला हवा देणं आणि तिथल्या उभरत्या नेत्यांना सपोर्ट करणं हे कार्य R&AWने केलं. आणि तिथे सत्तापलट झाला, तिथे म्हणजे तख्तापलट ज्याला म्हणतात, आणि एक बंड झालं तिथे आणि त्यांना ते राज्य सोडायला लागलं आणि त्याचा विलय भारतामध्ये झाला, भारतीय युनियन ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये. तर त्याच्यात सुद्धा R&AWने खूप मोठं कार्य केलं आणि म्हणूनच त्यांची एक ज्याला म्हणतात प्रसिद्धी पण झाली R&AWची की खूपच इफेक्टिव्ह ही एक संस्था आहे किंवा संघटन आहे. आणि दबदबा पण झाला की ही अशी संस्था आहे की जी काही करू शकते आणि कुठल्याही गोष्टीला नाही म्हणत नाही काम करायला, बाहेर, भारताच्या बाहेर, भारताच्या आत, असं म्हणून त्यांचा एक दबदबा झाला, एक प्रसिद्धी झाली. आणि म्हणूनच त्याचं अजूनही लोक त्याच्या बाबतीत, त्या दोन घटनांच्या बाबतीत खूप वेळा बोलतात. आणि जसं मी एक पुस्तक लिहिलं आहे RN कावचं, त्यांचं जीवनी किंवा त्यांची आत्मकथा नाही म्हणता येणार, कारण मी लिहिली आहे, बायोग्राफी आहे, RN Kao gentleman spy master.
त्याच्यामध्ये या सगळ्याचा उल्लेख आहे की त्यांचं कसं जीवन होतं, त्यांनी कसं सुरुवात केली, त्या माणसाचं व्यक्तिमत्व काय होतं, त्यांनी कुठल्या प्रकारे ती संघटना उभी केली आणि कसं त्याला एक स्वरूप दिलं, जे आता आत्तासुद्धा 57 वर्षानंतर तो दबदबा कायम आहे आणि त्याचं काम पण वाढलेलं आहे R&AWचं.
57 वर्षांचा हा प्रवास आणि जसं तुम्ही आता म्हणालात की RN काव यांच्यावरचं पुस्तक, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देऊ, ज्यांना ते पुस्तक घ्यायचं आहे विकत, ॲमेझॉनची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. पण RN काव यांच्या तालमीमध्ये तयार झालेले आताचे आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल सर सध्या पूर्णपणाने कमान सांभाळून आहेत. तर हा प्रवास नेमका कसा झाला आहे आणि आतापर्यंतचा R&AWचा हा प्रवास तुमच्या दृष्टीने कसा आहे असं तुम्हाला वाटतं सर?
आत्तापर्यंत त्यांचं रेकॉर्ड जे आहे ते थोडंसं मी म्हणेन मिक्स्ड आहे की काही ठिकाणी त्यांचं खूप मोठं यश त्यांना मिळालं, जसं बांगलादेश आहे, सिक्कीम आहे, बऱ्याचशा ठिकाणी खलिस्तानी लोकांना पकडणं किंवा त्यांच्यावर हे करणं, पण अपयश पण खूप आली. जसं इंदिरा गांधींचं हत्या जी झाली त्याच्या बाबतीत माहिती त्यांच्याकडे येऊन वेळेवर पोचली नाही, किंवा काही आता आत्ता जे खलिस्तानी लोक जे त्यांचा जो नेता आहे निज्जर, तो मारला गेला कॅनडामध्ये, आणि गुरपतवंत सिंग पन्नू म्हणून जो माणूस आहे त्याला मारण्याचा प्रयत्न R&AW केला असं त्यांच्यावरती आरोप आहे. तर ते एक अपयश आहे. अशी नुसती उदाहरणं द्यायची म्हटलं तर एक दोन उदाहरणं. त्यामुळे हे मिक्स आहे, पण हे नेहमीच होतं. म्हणजे कुठल्याही गुप्तचर संघटनेमध्ये त्यांचा सक्सेस झाला तर त्यांना सांगता येत नाही बाहेर, कारण ह्या सगळ्या गुप्त कारवाया असतात, आणि फेल्युअर झालं तर लगेच लोकांच्या लक्षात येतं, असं होतं. म्हणून मी म्हणेन की R&AW जगातल्या गुप्तचर संघटनांमधली एक टॉपवरची संस्था आहे, याच्यात काही शंका नाही. पण आता नवीन नवीन त्याच्यात त्यांना प्रॉब्लेम्स येत आहेत किंवा चॅलेंजेस येत आहेत. टेक्निकल इंटेलिजन्स आता आला आहे, सॅटेलाइट इंटेलिजन्स आहे, अमेरिकेचं पण हस्तक्षेप भारतामध्ये वाढण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. चीन हस्तक्षेप करू इच्छितो किंवा चीन जवळचे जे मिलिटरी हत्यारं आहेत ती कशी आहेत, किती इफेक्टिव्ह आहेत, या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी एक मोठं कार्य असतं, खूप मोठं काम असतं. प्रत्येक वेळेसच तुम्ही त्याच्यामध्ये यश मिळवू शकेल तुम्हाला असं नसतं. पण मी म्हणेन जगातल्या पहिल्या 5 गुप्तचर संघटनांमध्ये R&AWचा समावेश नक्कीच आहे.
सर, जसं आत्ता शेवटच्या उत्तरामध्ये तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलात की आजकाल सायबर क्राईम किंवा सायबरशी संबंधित सुद्धा मशीन लर्निंगच्या संदर्भामध्ये असणाऱ्या मदत सुद्धा आपल्या गुप्तचर संघटनांना मिळतेय, पण तरी सुद्धा मानवी गुप्तचर त्या ठिकाणी असणं आणि त्यांच्याकडनं मिळणारी माहिती याला मला असं वाटतं आजपर्यंत जगात तोड नाहीये. आणि हाच मुद्दा शेवटच्या उत्तरात तुम्ही परत एकदा अधोरेखित केलेला आहे. जसं तुम्ही म्हणालात की R&AW ही जगातली पहिल्या 5 मध्ये येणारी संस्था आहे आणि तिचं काम नेमकं कसं चालतं हे आतापर्यंतची जी काही पुस्तकं आपल्यापर्यंत प्रसिद्ध झालेली आहेत त्यातनंच फक्त कळलेलं आहे. अनेक प्रकरणं किंवा अनेक गोष्टी आजही पडद्याआड आहेत, पण तरीसुद्धा त्यांचं काम आणि त्यांचं महत्त्व भारतीयांच्या दृष्टीने कायम तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या सिक्युरिटीच्या दृष्टीने असेल किंवा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या संरक्षणाच्या दृष्टीने असेल. त्यामुळे आज जी काही माहिती तुम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलीत या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.